हॅलो.
हॅलो.
प्रगती मॅडमचे मिसेस बोलतात का तुम्ही औदुंबर दादा?
काय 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 बोलला?
प्रगती मॅडमचे मिसेस बोलता का तुम्ही?
अरे मिसेस बोलता का मिसेस बोलायचं, मिस्टर म्हण की, मिसेस काय म्हणतोय?
हा हा, मग ती जरा माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय. तुम्ही जरा समजून घेण्याचा प्रयत्न करा की राव.
समजून घ्यायचा विषय नाही, पण बोला इंग्लिश येत नाही तर मग इंग्लिश वापरतो कशाला तू? मिसेस असतोय, मिस्टर म्हणतात की.
जाऊ द्या राव, आता तुम्ही बी लय शब्दाला अडवून धरला. मी तुमचा फॅन बोलायला, तुमचे व्हिडिओ बघत बसताव मी लय.
अच्छा अच्छा, बर बर, धन्यवाद.
कसली ती व्हिडिओ बनविताव राव, कसलं पब्लिक हसतंय, हसून हसून नुसतं दवाखान्यात जायची वेळ यायला लागल्या राव. तसली पण लय व्हिडिओ बनवू जाऊ नका.
हसून हसून दवाखान्यात चालत?
मग काय, इतकं पण हसून हसून मला तर झटका याची वेळ आली होती एक दिवशी.
मग बघत जाऊ नको ना, दवाखान्यात जायचं म्हणल्यावर आमचं नाव खराब करशील की रे बाबा. दवाखान्यात जायचं म्हणल्यावर काय म्हणते लोक?
तुम्ही पण वेगळाच अर्थ काढाला बघा, हसल्यानं माणसाचं जीवन वाढतंय.
आता तू मला हसून हसून दवाखान्यात जायची वेळ यायला लागली आहेस.
अहो ते शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय हो माझं, जरा लय माझं अवघड कंडिशन आहे.
आयला तू जरा मग मराठीतच बोल ना बाबा, आम्हाला तुझं काय बोललेलं समजत नाही, मग नीट व्यवस्थितच बोल.
मी व्यवस्थितच बोलायला लागला होती. प्रगती ताईचं तर व्हिडिओ लय भारी असतो. तो ते कसलो तुम्ही कॅमेरात व्हिडिओ बनविताव का त्या बटनाच्या मोबाईल मध्ये बनविताव?
आयला मला वाटतंय तू व्हिडिओ कशात बघतो?
म्या टीव्हीवर बघताव तुमचे व्हिडिओ.
त्या बघ टीव्हीवर.
हा, टीव्हीला वायफाय कनेक्ट करताव आणि टीव्हीवर तुमचं समजा व्हिडिओ बघताव मी.
अरे मोबाईल मध्ये अँड्रॉइड मोबाईल असतो ना, त्याच्यात व्हिडिओ बनवतात. बटनाच्या ह्याच्यामध्ये केली ते असते का? फोटो निघत नाही का नीट, तुला का काय बोलतो का?
काम आहे तुम्ही ती जिओचा मोबाईल निघाला नाही का 1800 रुपयाचा नवीन, त्याच्यात बनविता वाटलं मला.
अच्छा, काय का असं बोलतोय तू?
हम्म.
काय असतात का आमचं चांगलं व्हिडिओ बघायसारखं?
अहो मी काय सांगायला, हसून हसून नुसतं दवाखान्यात जावं लागतंय पब्लिकला. इतकं हसविताव तुम्ही, इतकं मनोरंजन करताव का नाही, तुमच्याबद्दल बोलाचा काय विषयच नाही बघा.
बाबा धन्यवाद धन्यवाद, आवडायला लागले म्हणायचं, पण इतकं बी नसताना हसत तुला काय तर असं वाटायला वरच बोलतोय, एवढं कोण हसतं आमच्या व्हिडिओला?
अहो नाही, तसं नाही. आता हे अँड्रॉइड मोबाईलवर तुमचे व्हिडिओ बघताना जरा इंटरेस्ट येत नाही जास्त. मग टीव्हीला वायफाय जोडून जर टीव्हीवर जर व्हिडिओ बघितला का लय असं इंटरेस्ट वाढतंय, लय हसायला येतंय खद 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 खद.
आयला आता आम्ही काय टीव्हीवर बघत ना, आम्ही बनवून नुसतं मोबाईलवर टाकतो बाबा. जाऊन दे, तुला तर आवडतंय ना, जाऊन दे मरून दे, आमचं काय एवढं.
आपण पण इतकं पण आवडून लोकाला झटकं या लागलं तर तुमचं हसून हसून बघून आम्हाला दवाखान्याची वेळ या लागली आहे.
अरे बाबा मग बघत जाऊ नको ना, दवाखान्यात जायची वेळ असं कसं बोलतो मला? तुझं गणितच समजा नाही. कधी म्हणतोय लय हसतोय, कधी म्हणतोय की तो हसल्यानं आयुष्य वाढतंय, आता घडीत म्हणतोय दवाखान्यात जायची वेळ लागली. अरे काय बोलतोय मला काय कळना तुझं.
आणि काय आम्हाला हसून हसून झटका बिटका आल्यावर का तुम्ही भरून देणार राव काय आमचा जीव?
तू खरंच फॅन नाही वाटत मला, वाटत नाही तू आमचा व्हिडिओ बघत असशील, तू आमचं कोणतर विरोधक दिसायला लागलायस.
अय मी कशाला तुमचा विरोधक हो, तुमचं कौतुक करीन करावं. व्हिडिओ मध्ये किती हसायला भेटतंय तुमच्या बघितल्यावर.
अरे पण आम्हाला लय फोन आला असं, पण अशी बोलत नाही ती की हसतोय हसतो दवाखान्यात जायची वेळ आली. तू जरा वेगळंच काहीतरी बोलतोय या.
तसं न हो, तुम्ही समजून घ्या ना झाला राव एक मोठा क्रिएटर. आता मला सांगा, आता माणसाला जास्त आनंद झाल्यावर पण आजार पडते आणि जास्त दुःखी झाल्यावर पण आजारी पडते माणूस.
हा
मग तुमचं व्हिडिओ बघितल्यावर मला इतका आनंद होतोय, असं गगनात मावेना असं होतंय. मग त्या आनंद झाला का मला हॉस्पिटलला जावं लागते बघा.
अरे देवा, तुझं काहीतरी वेगळं दिसायला लागलंय गणित. तुझं कसं आहे मला कळा नाही. तुला का कोण हसून दवाखान्यात जात आहे का? पहिल्यांदाच ऐकतोय मी. उलट म्हणतात हसत हसत आम्ही दवाखान्यात बाहेर येतो व्हिडिओ बघून, तू म्हणतोय की दवाखान्यात चाललो हसून हसून.
मग इतकं तुम्ही हसविता, इतकं हसविता, हसून हसूनच मी आजारी पडलाव ना. मला तर परवा दिवशी पैसे सुद्धा नव्हते, मी दुसऱ्याकडून 100 रुपये मागून घेतलं, गोळ्या खाल्ल्या.
आहे तू काय, तुझं मला काय तुझं गणितच कळा नाही लागा. तू आमचं बहुतेक व्हिडिओ बघत नाही, तू विरोधक दिसतोय. तू तीच तीच मुद्दा फिरवायला लागलाय डबल डबल, दुसरं काहीतरी बोल की का.
अहो मी तुमचं समधीकडे व्हिडिओ बघताव, तुम्ही समजून घ्या. फेसबुकला बघताव, मोजवर बघताव, YouTube सुद्धा बघताव मी तुमचं व्हिडिओ,
आणि इंस्टाला?
इंस्टाग्रामला सुद्धा बघताव. मग मी इंस्टाग्रामचं जरा माझ्या ध्यानात राहिलं नाही, कसा माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय कुठं कुठं.
बरं जाऊ दे बाबा, धन्यवाद. बघतोय तू, पण तुझं जरा बोलण्याची भाषा वेगळीच वाटते. पहिल्यांदा तू असा भेटलाय आम्हाला की हसून हसून दवाखान्यात चाललो.
तुम्ही मला अजून ओळखीलच नाही, मी नमुनाच वेगळा हो बघा. माझं ती ब्रँडच माझा वेगळा आहे.
नाही ती मला कळलं कळलं, ते तुझ्या बोलण्यावरच कळलं तू नमुना वेगळा आहे. पण लका तो घडीत वाटतंय तू तसं बोलला की मला वाटतंय तू आमची काहीतरी फिरकी घेतोय का काय. आमचं फॅन्स आम्हाला फोनवर असं बोलत नाहीत कधी, फक्त म्हणतात बाबा तुमचे व्हिडिओ छान असतात, मस्त असतात, कौटुंबिक असतात, सगळ्यांना बघायसारखे असतात.
नाही. मग मी पण तीच सांगितलं की मी तर माझ्या फॅमिली सोबत व्हिडिओ बघतोय, टीव्हीवर व्हिडिओ बघतोय तुमचं.
अरे बघतोय मान्य, पण तू काय म्हणला मगाशी मी दवाखान्यातच जातोय आणि मला हसून हसून मी मागे 100 रुपये काय म्हणला मगाशी तू, माझ्या काय मला लक्षात बी नाही.
अहो, तुम्हाला समजत न झाल्या, हसून हसून माणसाची दातखिळी बसत नाही काय? माझी दातखिळी बसली होती रात्री.
अब्बा त्या बा, तू तर आता तिसरंच काहीतरी अजून काढलं बघ. दातखिळी दातखिळी बसत असती का लगा हसून? तू नेमकं व्हिडिओ बघत नाही का की तू आमचं, तू आता बहुतेक आमची फिरकी घ्यायला कोण आहे तू मला सांग बरं नेमकं.
मग काय? अहो म्या कोण का असं ना मुद्द्याचं बोला, मी तुमचं कौतुक करतोय राव, तुम्ही समजून
अरे पण कौतुक कौतुक कसलं असलं करतोय, कधी म्हणतो हसून हसून पोट दुखतोय दवाखान्यात जातोय, हसून हसून दातखिळी दातखिळी बसली बघितली होतो कधी हसून कोणाची?
बघा आता सुद्धा मला हसायला यायला लागलंय फोनवर सुद्धा राव. तुम्ही लय कलाकार डेंजर राव.
तुझं मला गणित समजून नाही का. तू सुरुवातीपासून मला असे फॅन्स लोक कोणी बोलत नाही ते आमचे चाहते. तू सुरुवातीपासून वेगळंच बोलतोय म्हणून मला तुला वेगळंच बोलायची वेळ यायला लागली. असं मी कधी कोणाला बोलत बी नाही, लय प्रेमाने बोलतो, पण तुला का तुझं गणितच समजा तुला काय बोलायचं नेमकं स्पष्ट बोल बरं तू.
म्या स्पष्टच बोलायला हो. मला काय म्हणजे तुम्हाला जर मी सरळ बोललो तर मी तुमच्या लक्षात राहणार ना हो. आणि तिप्पट जर तुम्हाला बोलायला लागलो तर मग माझा बरोबर तुमचा आवाज लक्षात राहील आता कायमचाच. मग
काय तुझं मला गणितच कळणार नाही बा, तुला नेमकं काय बोलायचंय. बरोबर मान्य बाबा, आमचे व्हिडिओ तुला आवडतात, बरं चालतंय, धन्यवाद. बघत राहा, तुझ्या फॅमिलीला शेअर करत जा.
अहो साहजिकच आहे, ह्याच्यात एक लॉजिक तुमच्या लक्षात यायलाय का?
कसलं लॉजिक?
मला तुमच्यासोबत फ्रेंडशिप करायचं आहे.
फ्रेंडशिप करायची
हा.
आता कसे करणार तू? तर एकतर सुरुवातीपासून इतक्या वेळ बोललाय ना, नाव बी सांगितलं नाही, मला बी विचारायला चान्स द्याय नाही. तू तुझं नाव काय आहे? आता डायरेक्ट फ्रेंडशिप म्हणा लागलाय.
अहो दादा, मी तुळजापूरहून बोलतोय, nandu More.
अर nandu More शेतकरी, शेतकरी पुत्र nandu More.
शेतकरी पुत्र nandu More.
अर <laughs> तू आहेस होय.
हा म्हणलं आता जरा फोन करावा पण जगाच्या वेगळा करावा.
तुझा आवाज मला मॅच होत होता, पण म्हणलं तू माझ्याशी असं बोलणार नाही. कुणाकोण घेतला नंबर तो?
आणि नंबर राव तुमच्या फॅन कोणच घेतलाय म्या.
अच्छा अच्छा अच्छा, हा तुळजापूरवाल्यांकडे आहेत माझा नंबर, पण लका तुझा आवाज मला ओळखू यायचा, पण म्हणलं नेमकं तूच आहे का, मग तुझं वेगळंच काहीतरी बोलायला लागला म्हणून म्हणलं ही नसन बी, असं बोलत नाही ना तू.
बोलत नाव म्या, पण जरा आड टाकावं म्हणलं, कारण आपल्याला आता ओळख करून घ्यायची आहे आणि मला फ्रेंडशिप करायचं आहे म्हणून जरा बोललो तसं.
<laughs> अच्छा अच्छा, होय. <laughs> बर बर, काय म्हणतोय मग?
हम्म. काय नाही झालं का जेवण ती प्रगती ताईचं?
हा जेवण वगैरे झालं, बसलो होतो आम्ही व्हिडिओ शूटच करतो, तेवढ्यात तुझा फोन आला.
होय.
हा मी म्हणलं कोण बोलतंय बाबा असं, पहिल्यांदाच कोणतरी असं बोलायला लागलंय आमच्या बरोबर. मी बी कन्फ्युज झालो.
तुम्हाला बी घोळ कळाला ना?
अरे पहिल्यांदा आमच्या संग असं कोणतरी फ्रँक केलाय रे.
<laughs>
आम्ही म्हणलं फॅन्स काय करतात, हॅलो म्हणतात दादा तुमची व्हिडिओ आवडतात, छान आहे. तू लगेच सुरुवातच करावं, हसून हसून पोट दुखायला आणि दवाखान्यात चाललो. आता म्हणलं ही काहीतरी उलटच बोलायला लागलाय, म्हणलं दवाखान्यात कोण जातं का हसून हसून.
नाही नाही जात ना.
मला आमची टिंगल उडवायला लागला वाटलं तू आमच्या व्हिडिओ म्हणजे आमच्या हसू येत नाही असं वाटलं आम्हाला,
नाही नाही येतय की राव. कस.
असं वाटलं आम्हाला, म्हणून म्हणलं की बाबा ही टिंगल उडवायला लागलाय, म्हणून मी बी जरा सिरियसली बोललो थोडस.
होय, नाही नाही बोललो ती बी लय भारी केलो, कारण वाद झाल्यानंतरच मैत्री निर्माण होते आता.
अच्छा अच्छा, होय
हम्म. म्हणून मला तसं बोलावं लागलं.
होय,
या तुळजापूरला कधी आल्यावर इकडं आपल्या.
हो हो, तुळजापूरला आल्यावर भेटू की लागा तुला. का तुझे व्हिडिओ बी छान असतात, बघतोय की आम्ही इंस्टाला.
तुमच्या एवढं जमत नाही हो, कसं तर साधं भोळ करून टाकतो आपण.
नाही नाही, लय छान करतोय. असं कसं आम्ही काय एवढं स्टार लागून गेलोय होय काय?
विषय आहे का?
चार लोक ओळखली बास झालं, हसते ती चार पाच माणसं बास काय.
4-5 म्हणू नका, 5-50 तर म्हणा.
बरं 50 बाबा तुझ्या हिशोबानं, आमच्यासाठी तर 5 4-5च आहे ते. आम्ही काय एवढं काय खतरनाक कॉमेडियन नाहीत किंवा पोट धरू धरू हसायला तू म्हणायला लागला मगाशी तसं. <laughs>
नाही नाही, महाराष्ट्राला माहित आहे की राव.
आहे आता काय, ज्यांना माहिती त्यांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना आता बघू.
समजायला माहिती आहे तुमचं, एकदम कॉमेडीचे व्हिडिओ असतात पण.
धन्यवाद. ज्यांना आवडतंय त्यांचं धन्यवाद, ज्यांना नाही आवडत त्यांचं बी धन्यवाद.
चलतंय मग दादा, या तुळजापूरला कधी आल्यावर मग.
हो हो, नक्की येऊ तुळजापूरला आणि भेट घेऊ की तुझी. लागा तू चांगलाच प्रँक केला, पहिला प्रँक आमचा तू केलाय. <laughs>
चलतंय चलतंय, असू दे की राव.
Okay okay ओके.
चलतंय, ठेवू का मग?